आम्ही माप्याला कंपनीत कामाला लागायसाठी गेलेलो होतो आम्ही. तर तिथे आम्हाला मॅडमनी सांगितलं की कामाला घेतो पण तुमचे केस बीस वाढलेत, केस कापायला लागतील तुम्हाला. तर मी मॅडमला बोललो केस नाही कापणार, जर घ्याल तर घ्या कामाला, तर केस नाही कापणार. तर तिथून माझा टर्निंग पॉईंट ठरला. तेव्हा मी एक गाणी साईबाबाचा घेतलेला. हा साईबाबाचा भजन करताना दोनशे जण फुल एकदम नाचत होते, एन्जॉय बिन्जॉय करत होते.
नंतर जर टीप वर्ष आठवला तर आत्तापर्यंतची दादाला पडलेली सगळ्यात मोठी टीप किती? नमस्कार, जय Agri Koli, जय Ekvira माता. आपल्या Agri Koli दुनिया ये चॅनलमध्ये तुमचा परत एकदा स्वागत आहे. आपला यो तिसरा एपिसोड आहे ना. दोन एपिसोडला आपल्याला जाम चांगला रिस्पॉन्स भेटले. तुम्ही यूट्यूब ना फेसबुकला इंस्टाग्रामला जाम चांगल्या कमेंट आलेल्या आहेत. आता आपण नवीन सिरीज चालू करत आहोत, ती म्हणजे आपल्या Agri Koli दुनियेत आपलं Agri Koli हिरत त्यांना जगासमोर दाखवण्याचा. तसंच आम्ही एक हिरा शोधत होतो, तो शोधता शोधता एक आवाज आमच्या कानावर पडला.
बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या ना. बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
ओळखला का आवाज? आता ह्यो तर आवाज तुमच्या परिचयातच आहे. तर असाच आपल्या आगरी कोल्यांचा हिरा म्हणजे आपला आशिषदादा म्हात्रे. तर आशिषदादा म्हात्रे यांचा जाम जाम स्वागत आहे. दादा, आपण आगरी कोल्यांचा दुनिया यो नवीन चॅनल सुरुवात केलेली आहे, तर हे चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तुमचं पण स्वागत आहे. आणि Agri Kolyanchi Duniya यांनी मला इथे बोलवल्याबद्दल त्यांचंही मी धन्यवाद मानतो. आणि सर्व आपले Agri Koli सर्व बांधव आहेत त्यांचंही खूप मी धन्यवाद मानतो, कारण की त्यांनी मला इथपर्यंत आणून सोडलं आणि दादा माझे इंटरव्ह्यू घेतात, ही खूप मोस्ट मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि भाग्याची गोष्ट आहे. सर्वांचे Agri Koli बांधवांचे, सर्वांचे माझे फॅन फॉलोअर्सचे धन्यवाद मानतो. आणि Agri Koli दुनियादारी या चॅनेलचे पण मी धन्यवाद मानतो आणि दादा तुमचे पण धन्यवाद मानतो.
धन्यवाद दादा. तर दादांच्या बद्दल आज आपण माहिती करून घेऊ. दादा, तुम्ही म्हणजे आता स्वतःपासून आपण सुरुवात करू की तुमची पूर्ण माहिती, तुम्ही कुठल्या गावाचं?
मी खार्डी गावाचा आहे आणि माझं नाव आशिष नारायण म्हात्रे आणि माझ्या आईचं नाव मनीषा नारायण म्हात्रे आणि माझा छोटा भाऊ आहे सिद्धू नारायण म्हात्रे आणि माझ्या तीन बहिणी आहेत, त्यांच्या तिघींचं पण लग्न झालेले आहेत आणि माझी वाईफ वेदिका आशिष म्हात्रे. हे आता आम्ही पाच जण घरामध्ये आहोत.
दादाचा नुकताच लग्न झाले, तर दादांना आपण त्याच्या भावी आयुष्यासाठी जाम जाम शुभेच्छा देतो दादा.
आणि अ, दादा मग अ, म्हणजे संगीत क्षेत्र बोला किंवा ऑर्केस्ट्रा क्षेत्र याची सुरुवात कशी झाली? म्हणजे कुठून तुम्हाला इन्स्पिरेशन भेटला की आम्ही यान जावा?
सुरुवात म्हणजे दोन हजार दहाला माझी शाळा संपली ना, त्याच्यानंतर घरामध्ये राहून राहून बोर झालो मी. तर काहीतरी काम करावं किंवा कामाला जावं कुठेतरी. घरची परिस्थिती व्यवस्थित होती, तरी पण असं वाटलं की मोठा मुलगा म्हणून काहीतरी काम करावा. तर माझा मित्र आहे आकाश टावरे म्हणून, त्याच्याबरोबर मी आणि तो आम्ही माफ्याला कंपनीत कामाला लागायसाठी गेलेलो होतो आम्ही. तर तिथे आम्हाला मॅडमनी सांगितलं की कामाला घेतो पण तुमचे केस बीस वाढलेत, केस कापायला लागतील तुम्हाला. तर मी मॅडमला बोललो केस नाही कापणार, जर घ्याल तर घ्या कामाला, तर केस नाही कापणार. तर तिथून माझा टर्निंग पॉईंट ठरला आणि तिथून मग मी मला म्हातार्डीचा चेतन पाटील म्हणून, आता जे मी काय आहे त्या म्हातार्डीचा चेतन पाटील त्याच्यामुळेच आहे. तो आमच्या गावात आलेला ऑर्केस्ट्रा टाईप होता, कीबोर्ड वाजवायचा आणि गाणी बोलायचा होता. तेव्हा त्याची माझी त्याची आणि माझी ओळख झाली. तर तेव्हापासून मी दोन हजार दहापासून त्याच्याकडे शिकायला जात होतो, म्हणजे कोरस बिरसला जायचो. श्री साई समर्थ सोनारपाडा यांची पालखी निघालेली होती, तर त्या पालखीमध्ये मी जॉईन झालेलो, पदयात्रा करायचो पहिला. तर आता मला पंधरा वर्ष झाली त्या पालखीला पदयात्रा करतो. तर पहिल्याच वर्षी मी गेलेलो पालखीमध्ये. तर तेव्हा मी नववीत होतो आणि तेव्हा कोणाला माहीत पण नव्हतं जास्त की मी गाणी गातो का काही. तो दोनशे जण आम्ही सर्व चालत असायचो आणि त्याच्यानंतर थकल्याच्यानंतर भजन बिजन करायचो. तर मग असंच मी एक सुरुवात केलेली की साईबाबांचा एखादा गाणी घेतला मी. तर मी तेव्हा म्हणजे मला वाटलं की बाबा मी आता कुठेतरी म्हणजे साईबाबाच्या कृपेने मी पुढे जात चाललो. मी तेव्हा मी एक गाणी साईबाबाचा घेतलेला, तुला खांद्यावर घेईल तुला पालखीत मिरवील, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. हा साईबाबाचा भजन करताना दोनशे जण फुल एकदम नाचत होती, एन्जॉय बिन्जॉय करत होते. तेव्हापासून मला म्हणजे असं वाटलं की आणि त्या साईबाबांच्या कृपेमुळे आणि त्या मंडळाच्या कृपेमुळे मी थोडाफार म्हणजे पुढे जात चाललो आणि सर्वांचा सपोर्ट भेटला, म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचलो. आणि खास फेम म्हणजे मला भेटायचा कारण दोन हजार सोळाला मला फेम भेटली आणि मेरे बायन का नाम तो गाणी पहिला माझा फेमस झाला.
तर दादा आता आलेच तर एक गाणं पण होऊ दे जरा.
तर सर्वीकडे गाणी भरपूर वाजतात. तर दादां बोलले की एक गाणी होऊ दे, तर मी एक गाणी बोलतोय, जो माझा पहिला फेमस गाणे होता तो बोलतोय आणि त्याच्यानंतर बाया माझ्या साथ देणे घेतोय. मेरे बायान का नाम मेरे देवीन का नाम, मेरे बायान का नाम मेरे देवीन का नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा खुशी से रख लो नाम. जय माता Ekvira देवी बेटी है काला डोंगर में, जय माता Ekvira देवी बेटी है काला डोंगर में, उसके दरबार में लोग आते हैं, उसके दरबार में लोग आते हैं. अरे आने जाने वाले लोग कोई कोंबड़ा काटता है तो कोई बकरा काटता है. मेरे बायान का नाम मेरे देवीन का नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा खुशी से रख लो नाम.
दुसरं गाणं एक फेमस आहे, लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत आवडतो तो गाणी घेतो मी. अरे ये मामा न ये मामा तुझे बाचीचे कार्याला, अरे ये मामा न ये मामा तुझे बाचीचे कार्याला, अरे मामा आयल्यान न मामा आयल्यान त्यांच्या दुधाने पाय धावा, अरे मामा आयल्यान मामा आयल्यान त्यांच्या दुधाने पाय धावा. धन्यवाद.
मग दादा तुझा सगळ्यात फेमस गाणं कुठला ना आवडता गाणं कुठला?
आता आवडतं गाणं लेटेस्ट माझा बाया माझ्या सात जणीच गाणी आवडत आहे.
हां.
बायांकाना फर्स्ट गाणी, पण आता सेकंड गाणी तो बाया माझ्या सात जणी तो सर्वीकडे म्हणजे अजूनपर्यंत चालूच आहे तो गाणी, दोन वर्ष झाले त्या गाण्याला, तर म्हणून तो गाणी मला खूप आवडतो म्हणजे असं आहे.
आणि अ, नवरात्रीला तो गाणी वाजतच होता, सगळीकडे गाणी वाजत होता.
तो सर्वीकडे सर्व, कारण की त्याच्यामध्ये सर्व देवींचे आपले जेवढे फेमस देवी आहेत, सर्व देवींची नावं आहेत, म्हणून तो गाणी रील्सला बोला किंवा लाईव्हला बोला सर्वीकडे फुल चालत होता म्हणजे असा.
दादा आत्ताच नवरात्री गेली ना, बाया माझ्या सातजणी यो गाणं पण जाम फेमस होतंय, तर तो पण एकदा होऊन जाऊ दे.
न बाया माझ्या सात जणी सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या. ना बाया माझ्या सात जणी सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या, बाया कोकणात आल्या गेल्या कारल्याचे डोंगराला, बाया कोकणात आल्या गेल्या कारल्याचे डोंगराला. न Ekvira आईला आईला भेटल्या ना बाया माझ्या सात जणी सात जणी माऊल्या. धन्यवाद.
मस्त मस्त. दादाचा आवाज जामच गोड आहे. तर हेच गोड आवाजासोबत दादाला एक सिल्वर बटन पण भेटले ना, अजून अशी बटना बटनाच बटना घरा परू दे, तर आमची अशीच Ekvira आईची प्रार्थना आहे. तर दादांचं जसं गाणी नवरात्रीला चालतात तसं मला आपले प्रेक्षकांना सुद्धा एक सांगायचं वाटते की हे जे आहेत ना आपले सिंगर लोक असो किंवा जे कलाकार आहेत ते फक्त गाणी नाही करत, तर ते गाण्यामागं आपली संस्कृती जपून ठेवतात. मग आपली संस्कृती जी गाण्यामध्ये सांगतात त्याच्यामुळं बरेचसे लोकांना आपल्या देवींच्या बद्दल माहिती पडतं किंवा आपले सण कसं आहेत किंवा जुन्या गाणी काय आहेत त्यांची माहिती पडतं. जसं की फेऱ्यांचं गाणी असलं किंवा गणपतीचे गाणी आहेत, त्याच्यामध्ये आपली जी संस्कृती आहे ना ही पुढं न्यायचं काम हे आपलं दादासारखे लोकं करतात. तर दादासांना म्हणजे आम्हाला खूप धन्यवाद द्यावासा वाटतंय की गाण्यांच्या माध्यमातून तुम्ही आपली संस्कृती पुढे नेताय. मग दादा म्हणजे आता फेम भेटले तर पहिलेचा आशिष म्हात्रे ना आत्ता आशिष म्हात्रे म्हणजे काय फरक वाटते?
न जाम फरक वाटतं, कारण की पहिला कसा कुठं पण जात असताना बोला की कोणी वलकीत नसत म्हणजे, पण आता कुठं जायला पण थोडीफार म्हणजे अशी भीती वाटते, कारण की कुठे उतरला बोला, कुठे काही गेलो तर लगेच पब्लिक जमा होतं, सेल्फी वेल्फी काढतात, मग एक प्राऊड फील होतं आणि एक मजा येते, आनंद वाटतं जरा म्हणजे असा.
मग तो एक आम्हाला तो पण अनुभव सांगा की पहिली सेल्फी जेव्हा कोणी काढली असेल तेव्हा कसा वाटला?
बायांका नाम गाणी जो फेमस झालेला तेव्हा, तर तेव्हा मला इथे आपला दादरला बोलवलेला म्हणजे सेलिब्रिटी म्हणून. तेव्हा सेलिब्रिटी माहीत पण नव्हतं की बाबा पाहुणे कलाकार म्हणून बोलवत असतात. तेव्हा तिथे शो होता एक सोनू मोनू बीट्सचा, तेव्हा त्या तिथे बोलवलेला आणि तेव्हा एवढी गर्दी तिथे मला बोन्सर बिन्सर सात आठ बोन्सर दिलेले आणि म्हणजे न्यायला पब्लिक, सर्व पब्लिक दादा सेल्फी दादा सेल्फी ओरडत होते. मग तेव्हा आनंद वेगळाच होता आणि तेव्हा म्हणजे फोटो बिटो काढला तेव्हा म्हणजे घरी येऊन एकदम म्हणजे एकदम आनंद वाटला की बाबा असं कुठेतरी म्हणजे माझं आता नाव झालं आहे, तर देवाच्या कृपेने मी जी काही मेहनत केली ते आता मला फळ भेटलेलं आहे असा.
दादा, गाणी बोलण्याच्या बरोबर तू लाईव्ह शोला पण आम्ही बघता आहो, तर काय एक्सपिरियन्स असतो त्या लाईव्ह शोचा?
लाईव्ह शोला वेगळीच मजा असतं. रेकॉर्डिंगला कसं थांबून थांबून चाललेलं असतं सगळं काही, आणि लाईव्ह शोला कसं एकदा नऊला चालू केला तर डायरेक्ट दोन तीन वाजेपर्यंत काय असतं ते आपल्याकडे तुम्हाला माहीत आहे. आणि शो बोलला तर शो करणं खाऊ काम नाही. अर्धी बोलतं काय फक्त हल्दीच करतात, जे हल्दी करतात ते हल्दी एकदम प्रॉपर करू शकतात आणि जे वेडिंग करतात ते वेडिंग प्रॉपर करू शकतात, पण हल्दीचा काम हा वेगळाच असतो आपल्याकडे, तुम्हाला तर माहीतच आहे. नऊ ते एक वाजेपर्यंत आपला टायमिंग असतो, पण कसं रात्री जास्त टाईम होतो किंवा आपली माणसं येतात बाबा वाजव रे वाजव, मग ते आम्ही दोन तीन वाजेपर्यंत वाजवतो. आणि शो झाले पकडा तर शो झाल्यानंतर पण सर्व कलाकार आपले घरी पण पोचले पाहिजे, ही पण जिम्मेदारी आपली असते. लेडीजपासून सर्व जेंट्स बिन्स सर्व घरी पोचतील तेव्हा आम्ही रात्री झोपतो. संध्याकाळी चार वाजता आम्ही निघतो तर सकाळी रात सकाळी पाच का सहा वाजता आम्ही घरी येतो.
दादोस तसं बघायला गेलं ना तर शो करणं किंवा मॅनेज करणं खायचं काम नाही. म्हणजे येणारी टीम टायमावर पोचले का, कोण कोण आले किंवा घरी कसं सुखरूप पोचतात, प्लस असलेले सिंगर लेडीज सिंगर असतात त्यांची काळजी घेणं हे जाम म्हणजे आपल्याला वाटतं का नुसतं यांना टीप पडतात म्हणून हे मजा करतात असं नसतं, तर ते शोसाठी त्यांची किती मेहनत असतं ते त्यांनाच माहिती. नंतर जर टीप वर्ष आठवला तर आत्तापर्यंतची दादाला पडलेली सगळ्यात मोठी टीप किती आहे?
ती सगळ्यात मोठी टीप आहे अडीच लाख रुपये आम्हाला पडलेली. आयरेगावचे जितू भाऊ म्हणून आहेत त्यांच्या शोला पडलेली. आणि तो पण शो आम्ही रात्री नऊ ते तीन वाजेपर्यंत नॉनस्टॉप वाजवला, ब्रेक बी काही नव्हता घेतला. तेव्हा अडीच लाख रुपये आम्हाला टीप पडलेली. जितू पाटील यांचा शो होता तो, आयरेगावचे, त्यांच्या शोला पडलेली टीप.
म्हणजे टीप पडणं आता बाकीच्या लोकांना सुद्धा सांगतात, टीप पडणं म्हणजे लोकांनी दिलेला एक सन्मान आहे दादा. म्हणजे बरेचसे लोकांना असं वाटतं की हे पैसे उचलतात, पण आमच्या मते आम्हाला माहिती आहे दादा, कोणी दहा रुपये आपले कलेसाठी देणं ना जाम मोठी गोष्ट आहे दादा. म्हणजे ते बद्दल आम्हाला ना तुमचा जाम अभिमान असा वाटतंय का आपण कलेच्या माध्यमांच्या लोकांची मना जिंकल्यान म्हणून तर आवरा पैसा पडतो ना दादा. कोणी खिशाच्या दहा रुपये आज कोणी काराला मागत ना ना आज अडीच अडीच लाख रुपये टीप पडतं, काही खायचं काम नाही हो. तर दादा आपण आता सीझन चालूच होल तसा बघायला गेलं तर आता दिवाळी खपली का सीझन चालूच होल ना, मग बुकिंग कवरे म्हणजे किती बुकिंग असतं?
बुकिंग आता भरपूर आहे, कारण की पुढच्या नोव्हेंबरपासून बारा तारखेपासून कार्यक्रम चालू होतील, तर फेब्रुवारीपर्यंत आताच बुकिंग म्हणजे पाच सहा महिने अगोदरच बुकिंग करतात ते. तर देवाच्या कृपेने सर्व आपल्या आगरी कोल्यांच्या कृपेने की भरपूर बुकिंग बिकिंग भरपूर होतात. काही काही तर भेटत नाही, तारखा आपल्यासाठी तारखा चेंज करतात काही की बाबा अशीच दादाच कार्यक्रम पाहिजे, आम्ही तारीख चेंज करतो दादा.
नाही, ही खरी गोष्ट आहे, कारण आम्ही पण जेव्हा फोन करतो ना तर दादाचा एकच असतं का नाही बुकिंग झाली, आधीच बुकिंग झाली. म्हणजे मला वाटतं फेब्रुवारीची बुकिंग आत्ता झालेली आहे. तर एवढा दादाला बुकिंग आहेत आणि Ekvira आईची कृपा अशीच राहू दे दादाच्या बरोबर, तर हीच प्रार्थना. मग आणि आता हे गाण्यांचे मुलं काही फायनान्शियल स्टेटस वगैरे म्हणजे फरक पडले का त्याच्यामध्ये?
हो, पडलेलं आहे, भरपूर पडलेलं आहे. म्हणजे आता व्यवस्थित. नंतर पहिला म्हणजे आपली लोकांना कलाकार म्हणून तेवढा काही म्हणजे मान सन्मान करत नव्हती, पण जसं म्हणजे आता लोकांना समजायला बाबा आपले समाजाचे आहेत, गायक आहेत, तर त्या हिशोबात मान सन्मान सर्वीकडे आता मिळतो आणि देतात व्यवस्थित. आणि कदाचित आमच्याकडनं काही चुकी होत असेल किंवा काय होत असेल तर तुम्ही पण ती मानून घ्यावा, कारण की तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहे.
बरोबर बरोबर. नाही, कधी कधी काय होतं की दादा म्हणजे आम्ही पण बघतो की अं, जसं गर्दी तुटून पडतं ना, कधी कधी कोणाला सेल्फी काढायला भेटत नसेल तर कधी कधी राग पण येतो दादा. किंवा हल्दीना लग्नाला आम्ही बघतो का यो गाणी तो गाणी म्हणजे असतं कधी कधी ते, मग त्याच्याबद्दल काय बोलतो म्हणजे कसं?
बघा, हल्दी लग्नामध्ये सर्व आपलेच असतात, तर कदाचित कोणाचा गाणे राहतो कधी नाही राहत, तर ते आम्ही समजून घेतो. पण आम्ही बहुतेक सर्वांचे गाणी घ्यायचा प्रयत्न करतो, पण कदाचित एखादा राहिला तर त्यावेळी नाराज न व्हावा. पुढच्या कार्यक्रमाला किंवा कुठे काय भेटले तर तिथे आवर्जून आम्ही तुमचा गाणी घेऊ.
तर दादा आपण हे क्षेत्रामध्ये जेव्हा आपल्याला फेम भेटले तर मग आपलं एक कॅरेक्टर जपणं किंवा आपला जो अ, बाहेर लोकांच्याकडे बघण्याची दृष्टिकोन किंवा आपलं एक मेंटेन करणं कसं म्हणजे पॉसिबल होतं दादा?
बघा दादा, आता जेव्हा तुमचं काही नव्हतं तेव्हा काही तुम्हाला कोणी विचारत नव्हतं, बरोबर. आता तुमचं नाव आहे सर्व काही, तर तुम्हाला विचारतं, तर त्या हिशोबात तुम्ही पण तसं राहिलं पाहिजे. कदाचित कुठल्या ताईंनी मेसेज केला किंवा कुठे केला तर तिच्याशी व्यवस्थित तुम्ही बोललं पाहिजे. म्हणजे आता लेडीज असेल कोणतं ताई बोललं पाहिजे किंवा मोठा माणूस कोणी दादा बोललं पाहिजे. आणि कॅरेक्टर जपणं म्हणजे आता तुम्ही जे काही बनले तर ते तुम्हाला समाजाने बनवलेलं आहे. तर तुमचा आपला समाज असा आहे की एका फटक्यात वरती पण नेऊ शकतो आणि एका फटक्यात खालती पण आणू शकतो. म्हणून प्रत्येकाने लक्ष द्यावा की कॅरेक्टर जपून चालावं या लाईनीमध्ये.
म्हणजे आपण बघतो का रातोरातीन दादा फेम भेटतं पण लोकांना, पण तो कॅरेक्टर जो असतो तो जपत नाही लोक आणि कुठंतरी असं होतं का मग त्यांचं नाव म्हणजे दिसतच नाही याच्या पुढं. मग ते दादानी जाम भारी सांगितले की प्रत्येक येणाऱ्या स्त्रीला आपण ताई बोलावा किंवा आपल्या त्या अ, लोकांना सन्मानाने हे करावं, त्याच्यामुळं आपला कॅरेक्टर उभा राहतं. तर दादाचा आवडा फेम, तरी पण दादा ना म्हणजे सगळ्यांशी मिळून मिसळून तो आम्ही जेव्हा तिरुपती ग्रुपच्याकडून आम्ही तिरुपतीला जातो किंवा बाहेर फिरतो, दादाच्या बरोबर आम्ही असतो, म्हणजे आमचे सगळे तिरुपती ग्रुपची मेंबर असतात. तो अनुभव आम्हाला येतं क फेम असणार तो दुसऱ्या ठिकाणी आणि गावातली लोक जी एकत्र मित्रपरिवार ना, तो एक म्हणजे दादाचा तो ॲटिट्यूड किंवा फेम तो तिथं दिसून येतच नाही. दादा बरोबर ना?
बरोबर आहे. कारण की माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही जे क्षेत्रात काम करता, जो कलाकार आहे, ठीक आहे, जो आपला स्टेजवर जो काम आहे का क्षेत्र आहे तिकडे काय असेल ते फेम बिम किंवा सेलिब्रिटी बोला तिकडे बोला. जे आपले गावातले मित्र आहेत, म्हणजे आमचा तिरुपती ग्रुप झाला, सर्व मेंबर झाले किंवा गावातले सर्व पोरं झाले, जशी आमची पहिलं फ्रेंडशिप होती तसाच मी राहतो. असं नाही की माझं आता नाव झाले तर माझे फ्रेंड म्हणजे मोठी शेट लोकं पाहिजे असा. माझा म्हणजे गरिबापासून तर श्रीमंतपर्यंत सर्व माझे फ्रेंड आहेत आणि मी जसा पहिला आहे तसा त्याच कृपेने सर्वांशी एकदम व्यवस्थित प्रेमाने वागतो. म्हणून त्यामुळे सर्वांच्या आशीर्वादाने मी आज इथपर्यंत आहे.
ना. अजून आम्हाला एक तिरुपतीचा एक किस्सा आठवला दादा, माहिती आहे आपण पुण्याला पुण्यापर्यंत म्हणजे घरी येत होतो, पुण्याला होतो, तिथून जे गाणी चालू झालेलं ते मला वाटतं आपण काहीतरी लोणावळ्याला पोहोचतो तिथ पण गाणी होतं ना, म्हणजे ती जुगलबंदी जी गाण्यांची चालू झाली ना, म्हणजे ती मजाच वेगळी असते. आणि तिथं मी कुठला तरी मोठा सिंगर आहे असा काही ना, तर दादा सगळ्यांशी असं मिळून मिसळून असतं, मजा येतं दादाच्या बरोबर फिरायला बी जाम बरा वाटतं. म्हणजे
आणि कसं आता आपलं तसं काहीच नाही का आता मी मोठं झालो आहे तर इथे गणपती आहेत मी इथे गाणी कसा बोलू, आता मी इथे फिरायला गेलो तर तिथे गाणी कसा बोलू, तसं काही ना. आपला देवाने दिलेलं आहे ते कुठे पण, म्हणजे गणपती असो की कुठे फिरायला गेलो मित्रामध्ये, मी सर्वांकडे गाणी गातो. तसं काहीच नाही की बाबा मला स्टेजच पाहिजे, मला हेच पाहिजे. देवाच्या कृपेने दिले सर्व आशीर्वाद आहे, म्हणून कुठे पण जिथे असेल तसं बाबा आता वाटलं इथे गाणी गावं, लगेच गाणी गातो, असं काहीच नाही.
म्हणजे बरेचसे लोकांना असं थोडा जरी फ्रेम भेटला तरी ते डोक्यावर चढताना असं बोलायला हरकत ना, पण दादाच्या बरोबर आम्ही फिरतो होतो, आम्हाला माहिती आहे की दादाचं वागणं कसं नॉर्मल आहे. तर आम्ही तिरुपतीला गेल्यावर तिथं सुद्धा दादाचं फॉलोवर भेटतात, ती जाम मोठी गोष्ट. म्हणजे फक्त महाराष्ट्रात ना तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा दादाचं नाव आणि यो नाव असंच राहू दे. तर दादा सुरुवातीला जसं तुम्ही सांगला आपले बरेच लोकांनी सपोर्ट केला, चेतन दादा वगैरे, तर अजून घरून कसा सपोर्ट होता?
घरून पण चांगलाच सपोर्ट होता मला. म्हणजे मी जे काही करायचो ते बोलले की ठीक आहे तू कामाला ना जा, जिकडे करतो तिकडे व्यवस्थित कर, बस, दुसरं काहीच नाही. मामा लोकं झाली, म्हणजे आमच्या घरातली झाली, ताई बी, सर्व आम्हाला मला सपोर्ट करायचे, म्हणजे की जातो तर व्यवस्थित कर, काय असेल ते. तर मग माझा गाणी फेमस झालं तर मग घरच्यांना पण जरा अभिमान वाटला, म्हणजे जिकडे बघा तिकडे अशीच गाणी वाजवत होता. Ekvira च्या जत्रेला पण सर्वीकडे टी व्हीकडे, आमच्या गावातून पालखी गेलेली Ekvira यायची, तर तिकडे पण सर्वीकडे टी व्हीकडे माझंच गाणी वाजत होतं. मग सर्व गावकऱ्यांना पण एकदम आनंद झाले की आपल्या मुलाचा गाणी, आशिषदाचा गाणी इकडे Ekvira ला बोला, सर्वीकडे दुनियेकडे वाजतो, म्हणजे सर्वांना प्राऊडफुल होता.
मग तो पहिला जो गाणी रेकॉर्डिंग केली त्याचा काय अनुभव?
त्याचा अनुभव असा होता की आमच्याच गावामध्ये बायांचे सामने होते.
तर सामन्यामध्ये पिशिवलीची पोरं गाणी गायला आलेली तिथे, तर त्यांच्यामध्ये हा गाणं चालू होता, मेरे बायं का नाम मेरे देवीं का नाम खुशी से रख लो नाम रे बाबा. तर तो यो गाणी सर्व बघून पब्लिक जाम मजा करत होती आणि खुश होती एकदम, पैसे विषय त्यांना देत होते. तर मी विचार केला की तेव्हा माझ्याकडे सुनील भोईर म्हणून या ऑर्केस्ट्रामध्ये काम करायचे, तर मी त्यांना कॉन्टॅक्ट केला की दादा असं असं गाणे मला रेकॉर्डिंग पाहिजे.
अच्छा.
तर मग ते माझ्याकडे काम करायचे, तर त्यांनी मला दिला, पिंट्या दादा असतील, संतोष दादा असतील, तर त्यांनी गाणी तो लिहून बिहून मला दिला. आणि मी डी जे उमेशकडे गेलो घेऊन गाणी तो, तर तिथे विजय दादा कीबोर्डला होते आणि डी जे उमेश होता आणि हर्षला ताई पण तिथेच होती.
अच्छा. अच्छा.
तर मी ऐकून दाखवलं की असं असं गाणी आहे, तर ते बोलले ठीक आहे लगेच आपण करू. मग त्यांनी ट्रॅक ओपन केला, गाणी लाईव्हमध्ये केला आम्ही तो गाणी आणि लगेच एम पी थ्री अपलोड केला. तर एकाच दिवसात त्याला काहीतरी पन्नास हजार व्ह्यू पडलेले तेव्हा दोन हजार सोळाला एकाच दिवसात पन्नास हजार व्ह्यू पडलेले.
तेव्हा.
आणि एम पी थ्री गाणी एवढा तो व्हायरल झाला, तेव्हा टिकटॉक होता वाटतं, तर टिकटॉकवर एवढा व्हायरल झाला का जामच व्हायरल झाला तो गाणी.
आणि आणि पहिले म्हणजे यूट्यूब तेव्हा नव्हतं जास्त, तेव्हा एम पी थ्री जास्त चालायचं.
नव्हता नव्हता तेवढा एम पी थ्री चाललं
कारण आम्हाला आठवतं म्हणजे लग्नान विग्नान कॅसेट लावायचे तर एम पी थ्री लावायचो. आणि मग दादा पहिला तो तो गाणी हे केला तर काय म्हणजे असं वाटला की एक्सपिरियन्स?
तेव्हा म्हणजे मनात थोडीफार भीतीच होती, कारण की आपण तेवढं का कुठे काही गाणी गायले नव्हते. पहिला गाणी म्हणजे थोडेफार गात होतो, तो मदन पाटील दोरलीचे होते त्यांच्याकडून सुरुवात होती माझी पहिला. तर त्याच्यानंतर फर्स्ट हा सॉन्ग होता की तिथून म्हणजे फेम भेटली, तर बरं वाटलं जरा म्हणजे असं.
तर दादा आता जसं काही यो क्षेत्र आहे, कारण आपल्याला माहिती आहे की तुम्ही जेव्हा स्टार्टिंग केली तेव्हा ये क्षेत्राला एवढा डिमांड नव्हता. मग तुम्ही कसा तरी स्टार्टिंग केले, मग आत्ताच्या मुलांना काय सांगाल तुम्ही, म्हणजे आत्ताची येणारी पिढीला?
आताच्या यांना एवढंच सांगतो की थोडाफार क्लास केला पाहिजे, कारण की आणि तुम्हाला शिकायचं तर पहिला कोरसपासून शिका, म्हणजे कोण फेमस काही सिंगर असतील काय असतील त्यांच्याकडे पहिलं तुम्ही जा किंवा त्यांच्या स्टेजला कोरस कसं करतात काय करतात ते पहिलं शिका. तर आताचे कलाकार काय होतं म्हणजे जे नवोदित कलाकार डायरेक्ट आम्हाला गाण्याला चान्स भेटले पाहिजे, कारण मी पण असा कलाकार, मी पाच वर्ष फ्रीलान्स केलेला आहे, सर्वेकडे जायचो तेव्हा मला पेमेंट पण नसायचं, काय दोनशे रुपये दीडशे रुपये फक्त ट्रॅव्हलिंग असायची. मी सहा पा सहा ते पाच वर्ष फ्रीलान्स पण केला आणि मी सामान्य क्लास पण केला डोंबिवलीला, पाटील गुरुजी होते म्हणून त्यांच्याकडे सामान्य मी क्लास पण केलेला. मग त्याच्यानंतर या क्षेत्रामध्ये मी घुसलो, असं झालं.
आणि मग नवीन मुलं जे येतात त्यांना अजून दुसरी काय ॲडवाईस म्हणजे त्याच्याबद्दल?
एवढीच ॲडवाईस त्यांना ते क्लासेस केला पाहिजे थोडाफार, कारण की डायरेक्ट तूप खाऊन रूप मिळत नाही, थोडाफार कष्ट करा गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच. तर जे नवीन कलाकार येतात त्यांना एकच विनंती आहे का तुम्ही जो या क्षेत्रामध्ये येताय तर एवढाच का तुम्ही शिकून या, म्हणजे जेणेकरून आपली जी संस्कृती आहे तिला पुढे नेता येईल. दादा अजून एक छोटासा प्रश्न, का आपण एक कला क्षेत्रामध्ये तर आपण या कला क्षेत्राच्या माध्यमातून आपला आगरी कोळी समाज कसा पुढे नेऊ शकतो?
आता एकच पुढे न्यायचा, कारण की आम्ही पण ना म्हणजे गाणी काढत राहतो. आता गेलेच वर्षी लॉकडाऊनमध्ये दोन वर्षा अगोदर मी शेताव शेताव गाणे केलता.
बरोबर.
एक त्याच्यातनं एक संदेश म्हणून की आपल्या आगरी समाजाला एवढं की जागा तुम्ही विकू नका, जागा ठेवा. मग त्याच्यामुळे तो गाणी काढलेला, कारण की तो गाणी का काढला की याच्यानंतर चार पाच वर्षानंतर शेती काही राहणार नाही, मग जी काही पिढी येईल ती त्यांना तो गाणी बघतील की बाबा आमची अशी अशी शेता होती, अशी दादांनी गाणी काढलेली होती, तसा आमचा होता सर्व काही व्यवसाय, पण आता तो राहिला नाही. तर म्हणून एवढंच की थोडाफार समाजाने घ्यायला पाहिजे की जागा तुम्ही विकू नका, लावा ना तर नका लावू, पण भाड्याने द्या, पण विकू नका जागा.
बरोबर.
म्हणजे ते संस्कृती आपली टिकून राहील, जागा राहिली तरी टिकून राहील संस्कृती पकडा.
म्हणजे बघा, का आपला गाण्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि जे खरे कलाकार आहेत त्यांनी गाणी काढण्याचा दृष्टिकोन जाम वेगळा आहे. म्हणजे आम्ही फक्त आमच्या हल्दीना ते गाण्यावर नाचताव, पण त्याचे मागं जे आपले कलाकार आहेत त्यांना काय सांगायचं आहे का ते पण एक कुठेतरी समाजकार्याचे माध्यमांशी आपला एक काहीतरी संदेश पोचवतात, तो आपला संदेश ते गाण्यातून नीट समजला पाहिजे ना. दादा, आज तुम्ही आमच्या इथं आलात, जाम बरा वाटला. तुम्हाला जाम जाम शुभेच्छा. असंच तुम्ही पुढं जा आणि आपल्या आगरी Koli समाजाचं नाव अजून पुढं जाऊ दे. तर आशिष दादा यांना खूप खूप धन्यवाद. आणि
तुमच्या चॅनलचे पण धन्यवाद आणि असंच तुमचं चॅनल पुढे जात राहो हीच आईचरणी आणि साईचरणी प्रार्थना.
ना असाच तुम्ही आपल्या Agri Koli दुनिया यो जो चॅनल त्याला तुम्ही प्रेम देता त्यासाठी जाम जाम धन्यवाद. आपण याच्या पुढं आपले Agri Koli समाजांचं असं हिरं आपल्या पॉडकास्टला बोलवणार आहोत. त्याचप्रमाणे आपले Agri Koli समाजात आपण बिझनेस कसा करायचा, शिक्षण कसा घ्यावाचा, असे वेगवेगळे विषयांवर आपण इथं चर्चा करणार आहोत. तर आपले हे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका ना. जर तुम्हाला काही वाटत असेल कुठलं टॉपिक ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर याच्या पुढं आपण भेटूच पुढच्या एपिसोडला. त्यासाठी जाम जाम धन्यवाद. जय Ekvira माता.